नमस्कार, माझं नाव मुक्ताई नागनाथ पंचलिंगे, इंजेगाव येथील सरपंच आहे, तालुका जिल्हा नांदेड. माझे मागण्या इतकेच आहेत की गुलाब शेतीला मार्कआउट मिळावे, पुन्हा स्मशानभूमीमध्ये आम्हाला अ, स्मशानभूमी लावून देण्यासाठी जागा अ, द्यावी आणि पुन्हा म्हणलं जर अ, खोल्या शाळेसाठी पाच खोल्या पाच खोल्या उपलब्ध करून द्यावेत. आता तीनच आहेत सध्याच्याला आणि अंगणवाडी पण नाही आहे. लेकरं रस्त्यावर बसून शाळा शिकत आहे आणि शौचालयाला गेल्या अ, दोन वर्षापासून आम्ही फायली दाखल केलेल्या आहेत. आणखीन सुधील अ, फायली ते इथं जिल्हा परिषदमध्ये वर क- पा- पाठवलेले नाही आहे. आणि अ, स्मशानभूमीसाठी जा- शासन म्हणत आहे की तुमच्या इथं जागा नाही, आमच्या इथं गावठाण आहे. आणि तसंच पत्र पण आम्ही इ- अ, नांदेड नांदेड तहसीलला दिलेलं आहोत आणि ते तहसीलदार तहसीलदार तीन व- महिने झालं पत्र अ, देऊन आणखीन सुद्धा काम करत नाहीये. आणि अ, त- सगळ्या झोपलेल्या अधिकाऱ्यांना उठवण्यासाठी म्हणून मी आज इथं असं आमरण उपोषणासाठी अ, सरण रचून आमरण उपोषण करत आहोत.